छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा लावलेली फोटो फेसबुकवर व्हायरल झाली असून या फोटोमुळे शिवभक्तांच्या भावना दुखावल्या असून हा फोटो टाकणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रतिभा शेलार यांनी केली आहे.
नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. काल रात्री फेसबुक बघत असताना अचानक एक पेज आलं समोर आणि त्या पेजमध्ये एक पोस्ट होती. त्या पोस्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप होतं. त्यामध्ये जो चेहरा होता तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा होता. ही पोस्ट टाकली होती विवेक त्रिवेदी यांनी. असे कसे गलिच्छ प्रकारचे तुम्ही पोस्ट टाकता? छत्रपती शिवाजी महाराजांची जागा कोणीच घेऊ नाही शकत. छत्रपती शिवाजी महाराज हे वेगळेच होते, त्यांचं कारकीर्द वेगळं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे केलं ते कोणीच करू नाही शकत या जगामध्ये आणि त्यांची जागाही कोणी नाही घेऊ शकत. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे आपल्या भारताचे पंतप्रधान आहेत. तर त्यांनी पंतप्रधान पद हे 10 वर्ष झाले आहेत, 9 वर्ष झाले आहेत, चालू आहे त्यांचं. 5 वर्ष झाल्यानंतर परत त्यांनी निवडून आल्यामुळे परत 5 वर्ष त्यांना ही सीट मिळाली, परत कदाचित मिळू शकते. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यांच्या चेहऱ्याचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्रामध्ये, चेहऱ्यामध्ये तो बदल केलेला आहे. तर पोलीस प्रशासनाने यावर कारवाई करावी. धन्यवाद.